मी खूप जिथे चांगली असते ना तिथे चांगली असते आणि जिथे तुमचं मत आहे ना ते तुम्ही मांडा, मग त्याला ठाम राहा.
बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म.
नाही नाही, कॅमेराला दिसेल.
एक सांगू, तिने मला विचारतो.
तू फक्त एवढंच बोललीस, ही पण सांगेल.
अरे पण तू का आलीस?
जर खरं बोलत असशील तर सांग. ती त्याच्याकडे बघून बोलली नव्हती, ती अशी वाकून बोलत बघत बोलत होती फक्त हे चालू कसं करतात यार, म्हणून मी गेले.
अरे यार, मी तुला बोलवलंय का हिला? कशाला कशाला येते?
आणि मला माहित नव्हतं ही एवढा तमाशा करेल एवढ्याशा गोष्टीवर.
कशाला कशाला?
सॉरी, आज मकर संक्रांत आहे म्हणून मी सगळ्यांशी नीट बोलत होते.
प्लीज प्लीज तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला प्लीज.
तिला वाकड्यातच जायचं ते वाकड्यातच जावं.
तुम्हाला प्रूफ करायचंय, मला काही प्रूफ नाही करायचं मी काय आणि काय नाही येते. मी मान देते, मी मान देते, मोठ्यांना मान देते. तुला आदर घेता येत नाही, तुला आदर नाही, तू मोठी आहेस, तुला अरे मोठ्यांना वाईट वाटत नाही का?
बाबा एवढं असं करून जर मी वाईट होणार असेल ना तर मी वाईटच बरी आहे बाबा.
तुम्हाला पाहिजे तेव्हा यायचं <laughs> आणि तुम्हाला नको तेव्हा हे काय?